Audio Jungle. Audio Jungle.
माझ्या कवितेचं नाव आहे हरवलेला सुसंवाद. आपापसातील संपले संवाद, आपापसातील संपले संवाद, दुरावा मात्र वाढत चाललाय. आपापसातील संपले संवाद, दुरावा मात्र वाढत चाललाय. नाही वेळ थोडाही बोलायला, नाही वेळ थोडाही बोलायला, प्रेम आपलेपणा कुठेतरी हरवलाय. क्षणभर बसून विचारपूस करावी, जे आपल्याला आज सध्या दिसत नाहीये चित्र ते. क्षणभर बसून विचारपूस करावी असे आता कोणालाच वाटत नाही. क्षणभर बसून विचारपूस करावी असे आता कोणालाच वाटत नाही. मायेचं पाझर आता फुटत नाही. जो तो फक्त मी माझा स्वार्थ पाही, जो तो फक्त मी माझा स्वार्थ पाही. सुखाच्या शोधात माणूस धावतोय, सुखाच्या शोधात माणूस धावतोय, माणुसकी सुद्धा पैशातच तोलतोय. सुखाच्या शोधात माणूस धावतोय, माणुसकी सुद्धा पैशातच तोलतोय. अहंकार, द्वेष, मत्सर, माज मात्र वाढतोय. अहंकार, द्वेष, मत्सर, माज मात्र वाढतोय. बाजारात प्रेमालाही सहज विकतोय, बाजारात प्रेमालाही सहज विकतोय. कशी मोबाईलमध्ये हरवली नाती, कशी मोबाईलमध्ये हरवली नाती, खळखळून ते हसणे नाही. कसे मोबाईलमध्ये हरवली नाती, खळखळून ते नाही हसणे. एका छताखाली राहून सुसंवादाचा अभाव असणे. कशी मोबाईलमध्ये हरवली नाती, खळखळून ते नाही हसणे. एका छताखाली राहून सुसंवादाचा अभाव असणे. तेढ मनामनात, तेढ मनामनात नात्यात किती, तेढ मनामनात नात्यात किती, खोलवर पहा वाढत चालली आहे. परके तर परकेच, परके तर परकेच, पण आपतेष्टातही श्रीमंतीची स्वार्थाची वाळवी लागली आहे. तेढ मनामनात नात्यात किती, खोलवर पहा वाढत चालली आहे. परके तर परकेच, पण आपतेष्टातही श्रीमंतीची स्वार्थाची वाळवी लागली आहे. जिवंतपणीच भरभरून बोलावे, जिवंतीपण जिवंतपणीच मनभरून बोलावे, गेल्यावर उगाचच कशाला मग रडावे. जिवंतपणीच मन भरून बोलावे, गेल्यावर उगाच कशाला मग रडावे. एकदा तरी जीवापाड प्रेम करावे, एकदा तरी जीवापाड प्रेम करावे. आहे तोपर्यंतच नातेसंबंध जपावे, आहे तोपर्यंतच नातेसंबंध जपावे.
वाटते हरवत चाललेला संवाद, वाटते हरवत चाललेला संवाद पुनश्च एकदा सुसंवाद बहरत जावा. वाटते हरवत चाललेला संवाद पुनश्च एकदा सुसंवाद बहरत जावा. मी माझे न होता, जरा लक्ष द्या, मी माझे न होता आपला व्हावा. वाटते हरवत चाललेला संवाद पुनश्च एकदा सुसंवाद बहरत जावा. मी माझे न होता आपला व्हावा. जीवन हे क्षणभंगूर, जीवन हे क्षणभंगूर, प्रेमाने न्हावून निघावा, प्रेमाने न्हावून निघावा. धन्यवाद.